कर्जत तालुका हादरवून टाकणारी दुर्दैवी घटना शनिवार रोजी घडली. नसरापूर ग्रामपंचायत हद्दीतील सालवड गावात महावितरणच्या मेन लाईन अंगावर पडून शिव रुपेश भोसले या 6 वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुपारी 2:30च्या सुमारास शिव आपल्या घराबाहेर रस्त्यावरून जात असताना अचानक मेन लाईन खाली पडली आणि दुर्दैवी अपघात घडला. तातडीने त्याला कर्जत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. भोसले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृत मुलामागे आई वडील, एक मोठा भाऊ असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप भोसले त्यांच्या पथकाने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी महावितरणच्या गलथान कारभाराचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. कर्जत तालुक्यातील गावोगावात विजेच्या तारा गेली 30 वर्षांहून अधिक जुन्या आणि जीर्ण अवस्थेत असल्याने भविष्यात अशा घटना पुन्हा घडण्याची भीती व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर तातडीने जीर्ण तारा बदलण्याची मागणी होत असून कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीने गेल्या वर्षभरापासून याच प्रश्नावर लढा उभारला आहे. ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली याला भविष्यात मोठे वळण मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान संतप्त ग्रामस्थ आणि नातेवाईक आक्रोशित झालेत. रात्री 8च्या सुमारास त्यांनी कळंबोली येथील महावितरणच्या सबस्टेशनवर हल्लाबोल केला. परिस्थिती तणावपूर्ण असतानाच कर्जत पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मध्यस्थीने ग्रामस्थ आणि महावितरण अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होऊन तोडगा काढण्यात आलाय.
सालवडला जे 5 वर्षाचा जो निष्पाप मुलगा आहे त्याला शॉक लागून तो मृत्यू पावलेला आहे. सदर घटनेचा आम्ही निषेध करतोय, कारण याला सर्वस्वी जबाबदार त्या परिसरातले जे असिस्टंट इंजिनियर सिंग आणि ह्या इंजिनियरबद्दल गेल्या अनेक महिन्यांपासून नागरिकांच्या, वीज ग्राहकांच्या खूप साऱ्या तक्रारी होत्या. कामचुकारसुद्धा हा अधिकारी आहे. तर अशा अधिकाऱ्यावर हा मृत्यूस कारणीभूत ठरलेला आहे. याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल करून याला तातडीने निलंबित केली पाहिजे, अशी मागणी कर्जत तालुका वीज ग्राहक समिती या माध्यमातून करते.